तानाजी सावंत यांना मंत्रिपदासाठी येरमाळा येथील येडेश्वरी देवीला आरती करत कार्यकर्त्यांनी देवीला घातलं साकडं. धाराशिव भूम परांडा वाशीचे आमदार तानाजी सावंत यांना पुन्हा एकदा मंत्रिपदी वर्णी लागावी यासाठी सावंत यांच्या कार्यकर्त्यांनी येरमाळा येथील येडेश्वरी देवीला साकडं घातलं आहे. कार्यकर्त्यांनी येडेश्वरी देवीची आरती करत तानाजी सावंत यांना मंत्रिपदी वर्णी लागावी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत काम करत धाराशिव जिल्हा विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी आशीर्वाद मिळावे यासाठी आरती केल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे.
राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा भूम परांडा वाशीचे नवनिर्वाचित आमदार प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांना पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागण्यासाठी आम्ही तेरखेडा व वाशीच्या तालुक्यातून आई येडेश्वरीच्या दरबारी साकडं घातलं आहे.